नमस्कार, मी आनंदी अवघडे, महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक फेडरेशन CITU तसेच महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक कृती समितीच्या वतीनं महाराष्ट्रातल्या सर्व आशा व गटप्रवर्तक यांच्यासाठी आज एक सरकारनं आनंदाची बातमी दिलेली आहे. आशांच्यासाठी 5,000 रुपये मानधनवाढ जाहीर केलेली आहे. यासाठी महाराष्ट्रातल्या सर्व आशा समाधानी आहेत, परंतु गटप्रवर्तकांची वाढ मात्र आज यामध्ये सरकारनं जाहीर केलेली नाही. परंतु 2 दिवसापूर्वी सरकारनं जे पेपरला बातम्या दिल्या होत्या सरकारच्या वतीनंच, त्यामध्ये आशांना 5,000 व गटप्रवर्तकांना 6,200 अशी सरकारने जाहीर केलेली वाढ आहे. त्यामुळं आम्ही आशांच्यासाठी जरी खुश असलो तरी गटप्रवर्तकांनाही 6,200 वाढ मिळणं अपेक्षित आहे आणि ती वाढ मिळण्यासाठी संघटना व कृती समिती यामध्ये पाठपुरावा करणार आहोत. त्यामुळं महाराष्ट्रातल्या आशा व गटप्रवर्तक यांनी नाराज न होता संघटना तुमच्यासोबत आहे आणि तुमची वाढ तुमच्या हातात मिळेपर्यंत तुमच्याबरोबर लढत राहणार आहोत, ह्याची हमी महाराष्ट्रातल्या आशा व गटप्रवर्तक यांनी बाळगावी एवढं आवाहन आजच्या निमित्तानं करते. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. आता बघा बरं झालं का?